एक नवविवाहित महिला आपल्या नवऱ्याच्या मृतदेहाशेजारी हतबल होऊन बसली आहे. पतीच्या जाण्याने ती किती उद्ध्वस्त झाली आहे हे तिच्या भावशून्य फोटोमधून दिसून येतंय. आता या नवविवाहित दाम्पत्याबद्दल माहिती समोर आली आहे. ज्यांचा संसार उद्ध्वस्त झाला हे नवविवाहित जोडपं म्हणजे नेव्ही ऑफिसर विनय नरवाल आणि त्यांची पत्नी हिमांशी नरवाल. लग्नानंतर फक्त 6च दिवसात आपला पती गमावला. त्यामुळे तिच्याबद्दल प्रचंड सहानुभूती पाहायला मिळते. पण या दोघांच्या काश्मीरला येण्यामागचे एक कारण समोर आलंय. लग्नानंतर हनीमूनसाठी काश्मीरला येण्याचा त्यांचा कोणताही प्लॅन नव्हता. पण एका कारणामुळे त्यांना काश्मीरला यावं लागलं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. दहशतवादी हल्ल्यात लेफ्टनंट विनय नरवाल आणि हिमांशी नरवाल यांच्यासोबत नक्की काय घडलं? या नवविवाहित जोडप्याची नक्की स्टोरी काय आणि हनीमूनसाठी काश्मीरला का यावं लागलं ती स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. विनय नरवाल हे मूळचे हरियाणातील कर्नलच्या भुसली या गावातील राहणारे. त्यांचे कुटुंब गेल्या 15 वर्षांपासून हरियाणाच्या सेक्टर 7मध्ये राहतात. त्यांच्या परिवारामध्ये वडील राजेश नरवाल हे पानिपतच्या कस्टम डिपार्टमेंटमध्ये अधीक्षक पदावर काम करतात. त्यांचे आजोबा हवासिंग 2004ला निवृत्त झाले. त्यांची आई आशा, आजी बिरुदेवी आणि बहीण सृष्टी असं 6 जणांचं त्यांचं कुटुंब. विनय शाळेत असल्यापासूनच अभ्यासात हुशार होता. कर्नलमधल्या संत कबीर शाळेतून त्याचे शालेय शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतर त्याने दिल्लीतून BTech केले. पण विनयला देशाची सेवा करायची होती. त्याच्या आई आणि वडिलांच्या कुटुंबियांनी देशसेवा केली होती. विनयचे आजोबा हवासिंग हरियाणा पोलीस येथे रुजू होण्याअगोदर देशसेवा केली. विनयचे आजोबा हवासिंग हरियाणा पोलीसमध्ये रुजू होण्याअगोदर BSFमध्ये नोकरीला होते. घरातच देशसेवेचा वारसा असल्यामुळे विनयने शाळेत असतानाच CDSची तयारी सुरू केली. पण CBSची परीक्षा क्लिअर करण्यात विनयला अपयश आले. पण हार न मानता त्याने SSCची तयारी सुरू केली आणि 3 वर्षानंतर त्याचे नेव्हीमध्ये सिलेक्शन झाले. शाळेत असल्यापासूनच विनयचं देशसेवेचं स्वप्न पूर्ण झालं होतं. नरवाल कुटुंबियांना सुद्धा त्याचा खूप आनंद झाला आणि आपल्या मुलालाही देशसेवेचे वेड आहे हे पाहून त्यांना त्याचा खूप अभिमानही वाटला. विनयचं नेव्हीमध्ये प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याचे पोस्टिंग केरळच्या कोचीमध्ये झालं. विनय नरवाल करिअरमध्ये सेट झाला होता. त्यामुळेच विनयच्या लग्नासाठी घरच्यांनी तयारी सुरू केली. काही दिवसांपूर्वीच गुडगावच्या हिमांशीशी विनयचं लग्न झालं होतं. हिमांशी सध्या PhD करते. त्याचबरोबर ती मुलांचे ऑनलाईन क्लाससुद्धा घेते. हिमांशीचे वडील गुडगाव एक्साईजमध्ये ETO पदावर कार्यरत आहेत. विनय लग्नाच्या तयारीसाठी सुट्टी घेऊन आला होता. विनय आणि हिमांशीच्या 4 एप्रिलला साखरपुडा झाला होता. विनय आणि हिमांशीने लग्नाची प्रत्येक गोष्ट व्यवस्थित प्लॅन केली होती. 16 एप्रिलला मसुरीमध्ये त्यांचे थाटामाटात लग्न झाले. लग्नानंतर कुटुंब व मित्रासोबत 19 एप्रिलला रिसेप्शनसुद्धा पार पडलं. लग्नानंतर हनीमूनसाठी या दोघांनाही युरोप टूरला जाण्याचं ठरवलं. या दोघांनाही युरोपला जाण्याचं स्वप्न होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच ठरलं होतं. हनीमूनला जाण्यासाठी युरोपच्या व्हिसासाठी अप्लायसुद्धा केलं होतं. पण त्यांना व्हिसा मिळण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आणि त्यांना युरोपला जाण्याचा प्लॅन कॅन्सल करावा लागला. मग याच गोष्टीमुळे पुढे मोठा अनर्थ घडला. युरोपचा व्हिसा मिळाला नाही म्हणून या जोडप्याने हनीमूनसाठी जम्मू काश्मीरला जाण्याचं ठरवलं. काश्मीरला जाण्याअगोदर दोघेजण 20 एप्रिलला गुडगावला हिमांशीच्या आई-वडिलांना भेटायला गेले होते. मग विमानाने दोघेही जम्मू काश्मीरला पोहोचले. 21 एप्रिलला जम्मू काश्मीरमधल्या एका हॉटेलमध्ये राहिले. दुसऱ्या दिवशी 22 एप्रिलला पहलगामला पोहोचले. मिनी स्वित्झर्लंड अशी ओळख असलेल्या बेसरन व्हॅलीला जाण्याचं ठरवलं. त्यानुसार त्यांनी सकाळचा वेळ व्हॅलीमध्ये एन्जॉय केला. त्यानंतर तिथे असलेल्या एका रिसॉर्टवर जाऊन त्यांनी जेवण केले. मग दुपारी दोघेजण बेसन व्हॅलीमध्ये असलेल्या स्पॉटला गेले. उंच पर्वत, चिरणाच्या झाडांनी व्यापलेला हा प्रदेश आणि मध्येच मोठी कुरणी आहेत. या सगळ्या निसर्गरम्य परिसरात विनय आणि हिमांशी दोघांनी फोटो वगैरे काढले. त्यानंतर त्यांना भेळपुरी खायची इच्छा झाली. तेव्हा व्हॅलीमध्ये असलेल्या दुकानात जाऊन ते भेळपुरी खात होते. त्याचवेळी अचानक अंधाधुंद गोळीबाराचा आवाज ऐकू आला. तेथे असलेल्या पर्यटकांमध्ये एकच गोंधळ उडाला. सगळेजण आरडाओरडा करत सैऱ्यावर पळत सुटले. कोणाला काही कळायच्या आत झाडीतून मिलिटरी वेशात आलेल्या 4 ते 5 दहशतवाद्यांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. काही क्षणातच मिलिटरीच्या पोशाखमध्ये आलेले दहशतवादी विनय आणि हिमांशीजवळ आले. त्यांनी विनयला नाव विचारले तेव्हा हे दहशतवादी असल्याचं विनयच्या लक्षात आलं. तेव्हा विनय त्यांच्याशी बोलायला गेला. दहशतवाद्यांनी विनयला त्याचे ओळखपत्र मागितले. त्याचा धर्म कोणता आहे हे विचारले. विनयचं नाव आणि हिंदू धर्म कळताच दहशतवाद्यांनी विनयच्या छातीवर, मानेवर, डोक्यात गोळ्या झाडल्या. या हल्ल्यानंतर विनय जागीच कोसळला. आपल्या डोळ्यासमोर आपल्या पतीला गोळ्या घातल्याचं पाहून हिमांशी खूप घाबरली. काय करावं तिला काहीच कळेना. आपल्यासोबत काय झालं तिथे व्हिडिओ करणाऱ्या व्यक्तीलाही तिने सर्व सांगितलं. ती भेदरलेल्या अवस्थेत जीवाच्या आकांताने ओरडत होती. लोकांची मदत मागत होती. पण तिच्या आजूबाजूला सगळीकडे हीच परिस्थिती होती.
तिच्यासारखे इतर लोकही आपापल्या लोकांना वाचवण्यासाठी धडपडत होते. जमिनीवर निपचित पडलेल्या विनयला पाहून सुरुवातीला हिमांशी रडू लागली. पण त्यानंतर या गोष्टीचा तिला धक्का बसला. काही वेळाने लोक मदतीसाठी घटनास्थळी पोहोचले. तेव्हा हिमांशी विनयच्या मृतदेहाशेजारी हीन अवस्थेत बसलेली दिसली. तिची ही अवस्था बघून तेथे असलेले लोकही हबकले. तिच्याशी काय बोलावं, तिला काय समजवावं हेच त्यांना कळत नव्हतं. लग्नाच्या अवघ्या 6 दिवसात लेफ्टनंट विनयचा दहशतवाद्यांनी जीव घेतला. अजून हिमांशीच्या हाताची मेहंदी देखील गेली नव्हती. या घटनेने नरवाल कुटुंबियांनासुद्धा धक्का बसला. विनयचे आजोबा म्हणतात की, मी मधुमेहाचा रुग्ण आहे. जम्मू काश्मीरला जात असताना विनय आणि हिमांशी मला म्हणाले, आजोबा जास्त गोड पदार्थ खाऊ नका, असं त्यांनी मला बजावलं होतं. विनयला माझी खूप काळजी होती. पण आता तोच आमच्यात राहिला नाही. आम्हाला बाकी काही नको, फक्त आमच्या मुलाला न्याय द्या. आमचं कुटुंब सुरुवातीपासूनच सैन्याशी जोडलेलं आहे. माझे काकाही सैन्यात होते. माझा भाऊ सैन्यात आहे. मी स्वतः आधी BSFमध्ये होतो. तेथून निवृत्त झाल्यानंतर मी हरियाणा पोलीसमध्ये भरती झालो आणि आता मी पोलिसातूनही निवृत्त झालो आहे. त्यामुळे आमचे कुटुंब देशसेवेत आहे. काहीही करून माझ्या नातवाला न्याय द्या, अशी विनयच्या आजोबांनी मागणी केली आहे. विनयचा 1 मेला 27वा वाढदिवस होता. हनीमूनवरून परतल्यानंतर विनयच्या वाढदिवसानिमित्त एक मोठी पार्टी आयोजित करण्याचं त्याच्या कुटुंबियांनी ठरवलं होतं. पण त्याआधीच विनयचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात विनय आणि त्याचा 7 दिवसांचा संसार उद्ध्वस्त झालाय. जर हनीमूनसाठी युरोपचा व्हिसा मिळाला असता तर आज विनयसोबत असं घडलं नसतं, असं त्याचे वडील म्हणतात. ती काही बोलत नव्हती, पण तिचं मौन कधीच ऐकलेलं नव्हतं इतकं बोलत होतं की त्या मौनात पतीच्या हरवलेल्या हस्याचा आवाज होता. एकत्र घेतलेली शेवटची छायाचित्रं आणि आपण दोघं सुट्टीवर आलोय हे निरागस स्वप्न सगळं त्या क्षणात काळाच्या तोंडात गेलं होतं. त्या रक्ताच्या थारोळ्यात तिचा संसार विखरला होता. तो फक्त नवरा नव्हता, तो तिच्या खांद्यावर टेकणारं बळ होतं. त्याच्या मिठीत ती विसवणारी एक संपूर्ण दुनिया होती. आता तो निष्प्राण आणि ती एकटीने जिवंतपणे मृत्यू सहन करणारी. या भ्याड हल्ल्यात आपला जीव गमावलेल्या सर्व भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली.